ठेवा. त्यागाच्या गोष्टी त्यांनीच करायच्या असतात ज्याच्याजवळ काही असेल. ज्याच्याजवळ नाहीच काही त्यांनी त्यागाची विनाकारण गप्पा मारत बसू नये, ते निरर्थक असतं. म्हणजे चतुर्थी करणे म्हणजे काय हे सांगताना आमचे पूज्य गुरु महाराज मस्त सांगायचे. ते म्हणायचे, घरातले सगळे डबे भरून असताना, माझ्यामध्ये खाण्याची ताकद असताना, खाल्लेलं पचवायची क्षमता असताना, मला आजूबाजूला पाहणारं कोणीही नसताना मी डब्याला हात न लावणे याला चतुर्थी असं म्हणतात. घरात काहीच नसताना, डब्यामध्ये वस्तू नसताना, मला खाल्लेलं पचत नसताना जे होतात त्याला फाके पडणं असं म्हणतात, त्याला चतुर्थी नाही म्हणत. चतुर्थी समजून घ्यायची असेल, उपासना समजून घ्यायची असेल तर पहिली महत्वाची गोष्ट आहे संपन्नता असली पाहिजे. म्हणून महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्या गणेश उपासनेबद्दल आपण बोलणार आहे त्या मोरयाच्या दोन बाजूला दोन देवता आहेत, एक सिद्धी आहे, एक बुद्धी आहे. मी नेहमी प्रश्न विचारताना गमतीने प्रश्न विचारतो, आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की नाही? प्रत्येकाला माहिती आहे. जेवढे